मामा, काय सांगाल, आज तुमची कृषी मंत्रीपदी निवड झाली, काय भावना?
खरं तर आज सकाळीच मला ही गोष्ट समजली. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, दुसरे आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, पक्षाचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, या सर्वांनी माझ्यावरती ही खूप मोठी जबाबदारी ही दिलेली. निश्चित प्रकारे आज सकाळी बातमी समजल्यानंतर शेवटी एका शेतकऱ्याच्या मुलाला आज कृषी खातं मिळतंय, याच्यासारखा आनंद कुठला असू शकतो. आणि निश्चित प्रकारे या माध्यमातून, या कृषी खात्याच्या माध्यमातून या राज्यातील शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल, या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नाविन्यपूर्ण शेतीचे उपक्रम कसे राबवता येईल, यावर माझा भविष्यामध्ये भर राहणार आहे.
एक.
मामा, कर्जमाफीच्या ह्याच्यावरनं भरपूर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, त्याकडे कसं बघता?
मी आजच अजून खात अजून मी चार्ज पण घेतलेला, मला अजून कसली माहिती घेतलेली नाही. आणि कर्जमाफीचा जो विषय आहे त्या बाबतीमध्ये जो कुठला जो विषय असेल, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ही मंडळी योग्य ती निर्णय घेतील. आणि अजून मी चार्ज घेतलेला नाही, त्यात मला अजून कुठल्याही प्रकारची मी माहिती घेतलेली नाही आणि माहिती घेतल्यानंतर निश्चित प्रकारे मी आपणाशी बोलेल.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.